सोलापूर शहरात खुलेआम चालतो मटका, हे घ्या त्याचे पुरावे. सोलापूर शहरातील प्रमुख रस्ते, गल्लीबोळात थाटलेल्या टपऱ्या, पान दुकानातून खुलेआम मटका सुरू आहे. सकाळ संध्याकाळी ओपन क्लोजवर लाखो रुपये लावले जातात, पण सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद घेतलेल्या पोलिसांना असा काही प्रकार सुरू असल्याचे माहीतच नाही. पोलीस प्रशासन म्हणतात शहरात मटका सुरू नाही, असल्यास कारवाई करू, पण शहरात हा धंदा राजरोसपणे सुरू आहे. त्यावर B&B News ने टाकलेला हा प्रकाश. शहरातील M I D C, Jodbavi Peth, Faujdar Chawdi, jail road, Salgar Vasti, Vijapur Naka, Sadar Bazar या पोलीस ठाण्याच्या माध्यमातून अवैध व्यवसायावर नियंत्रण ठेवले जाणे अपेक्षित आहे. शिवाय गुन्हे रोखण्यासाठी विशेष गुन्हे शाखा स्थापन करण्यात आली आहे. पोलिसांपासून ते आयुक्त पदापर्यंतची मोठी यंत्रणा असतानाही शहरात मटका व्यवसाय तेजीत आहे. विशेष म्हणजे गजबजलेल्या व्ही आय पी रस्त्यावरील टपऱ्या, पान दुकानातून मटक्याचा व्यवसाय खुलेआम चालतो. ओपन क्लोजच्या आकड्याची फलके उघडपणे लावली असतात. मटका लावण्यासाठी सकाळ संध्याकाळी गर्दी या टपऱ्यांवर दिसते. दररोजच हे चित्र निदर्शनास येते, पण पोलिसांच्या निदर्शनास या गोष्टी येत नाहीत.